पाण्याची जर आम्हाला आठ दिवसामध्ये जर सुविधा नाही भेटली तर आम्ही सरळ सगळ्या बायका आमच्या लहान पोराबाळांसकट आम्ही डायरेक्ट पंचायती समितीला मोर्चा काढू.
वावोशी गावातील महिलांचा संताप आता उफाळून आलाय. गेल्या दोन वर्षापासून मंजूर असलेल्या जलजीवन योजनेचे काम अद्याप अपूर्ण असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी असून या कामाच्या विलंबामुळे महिलांनी थेट प्रजासत्ताक दिनीच ग्रामपंचायतीला घेराव घालून जोरदार आंदोलन केले. शेजारच्या गावासोबत आमच्या गावाला देखील जलजीवन योजना मंजूर झाली असून त्या गावातील जलजीवन योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या टाक्या बांधून त्यांना पाणी देखील मिळायला लागले आहे. पण आमची जलजीवन योजना कुठे अडकली आहे? आम्हाला यावर्षी देखील पाणी प्यायला मिळणार आहे की नाही, असा संतप्त सवाल महिलांनी ग्रामपंचायत प्रशासनाला केला आहे.
आता आम्ही अजून किती थांबणार?
किती थांबणार?
आता अडीच वर्ष राहिले, अडीच वर्षात होईल का? ह्याच्यासाठी आम्ही स- सदस्य सगळ्या बसवल्या.
नाही तर आम्ही हंडे भांडे घेऊन आमची मुलं घेऊन जाऊ.
आमची महिला जी आमची महिलांची जी अ, हे होती का बाबा आम्हाला महिला पाहिजे द- स- बरोबरीला महिला आमचं काम करते, त्यासाठी आम्ही महिला सगळ्या सरपंच अ, म- ह्याच्यावर बसवल्या, पंचायतीमध्ये बसवल्या की सदस्य म्हणून बसा, सरपंच म्हणून बसा, आमची व्यथा तुम्ही समजाल.
हा हा निवडून दिल्यात,
पण तुम्ही आमची व्यथाच नाही समजत अजूनपर्यंत.
समजत नाही.
आम्हाला तुम्ही आमच्या वर दो अडीच वर्षात तुम्ही अ, सदस्य क- कुठली अ, ग- आमच्या बरोबर आलंच नाही.
कुठल्या गटाराला का कशाला त्यांनी पावडा पण लावला ना अजून.
हा? आमच्या गावामध्ये तुम्ही म्हणलात की आम्ही हे करू ते करू, आम्हाला अजून तुम्ही काहीच नाही केलं.
ते आता ह्या स्कीमा गेल्या ते परत परत येणार नाही. परत ते ब- पुढची जी वाडी बसेल ती बोलेल मागच्या वाडीने काय केलंय, त्यांनी घालवलं, आम्ही का आता कुठं आणणार?
आता माझ्या लग्नाला चाळीस वर्ष व्हायला आली, चाळीस वर्षात आहे तसंच गाव तसंच आहे. मग आम्ही पाच वर्ष सरपंच बदलणार, आम्ही मत देणार, पाच वर्ष सरपंच बदलणार, आम्ही मत देणार. मग आम्ही मागाची कुणाकडे आता आता आमचं झालं, आता आम्ही अजून एक दोन वर्ष जातो का पन्नास वर्ष जातो हे आम्ही सांगू शकत नाही. पण आमच्या पुढच्या पिढीला पाण्याची काय स- हे- काय करणार आम्ही? पाणी कुठून आणणार आमच्या पुढच्या पिढीला? देणार कुठून?
गोलटणसारख्या गावात पाणी येतो, शिरोळीसारख्या गावात येतो, परत वराळ्यासारख्या गावात येतो ना.
वावशी गावात काय येत नाही.
वावशीत काय नाही. आज सगळी ग्रामपंचायत एक वावशी होती, सगळ्या गावांची एक पंचायत वावशी होती. मग ती वावशीपासून दूरलब्ब झालेल्या म्हणजे दूर गेलेल्या पंचायती त्या सुधारल्या आणि गावातली का नाही स- सुधरत?
बरं.
त्या गावामध्ये जलजीवन योजना राबवणार म्हणतात आणि सगळं नंदनवन करणार होते. आजपर्यंत त्यांनी दोन वर्षात काहीच केलेलं नाही. पाईपलाईन जेपर्यंत ते म्हणतात कोणाकोणाची नावं सांगतात, ती नावं नाही त्यांनी आम्हाला सांगायची. जे सु- ज्यांच्या त्यांच्या हातात सुविधा आहेत का ना, मग त्यांनी ते करून घ्यायचं. आम्हाला हे सांगायचं नाही का नाही होणार म्हणून, का उशीर होईल म्हणून, असे त्यांनी कोणाची नावं नाही सांगायची. आता तुम्ही काय करणार? ज्या आम्हाला दोन वर्षात तुम्ही नुसतं टँकरचंच पाणी पाजता, आता करू उद्या करू, आज त्याला त्या गोष्टीला अडीच वर्ष झाली, अडीच वर्ष त्या लोकांनी काहीच नाही केलं. मग ह्याच्या पुढे ही लोक कधी करणार?
पाण्याची जर आम्हाला आठ दिवसामध्ये जर सुविधा नाही भेटली तर आम्ही सरळ सगळ्या बायका आमच्या लहान पोराबाळांसकट आम्ही डायरेक्ट पंचायती समितीला मोर्चा काढू.
एक नंबर.
बस.
फेब्रुवारी महिना आला की पाण्याची पातळी कमी होते आणि पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे आम्ही टँकरचे पाणी प्यायचे का, असा संतप्त प्रतिक्रियांचा उद्रेक महिलांमधून बाहेर पडताना दिसत होता.
यावेळी वावोशीच्या सरपंच अश्विनी शहासने यांनी खुलासा करताना सांगितले आहे की या योजनेच्या पाण्याच्या टाकीसाठी वनविभागाकडून परवानगी मिळालेली नाही. संबंधित परवानगी देण्याचे काम अलिबाग येथील वनविभागाकडे प्रलंबित आहे. ठेकेदारांशी संपर्क साधल्यानंतर त्यांनीही याच कारणामुळे काम थांबले असल्याचे स्पष्ट केले आहे. महिलांच्या या तीव्र संतापाने ग्रामपंचायत कार्यकारिणीला चांगलाच धक्का बसला असून या प्रकरणी ग्रामपंचायत प्रशासन, ठेकेदार आणि वनविभाग यांच्यातील समन्वयाची कमतरता समोर आली असून आता ग्रामस्थांची एकच मागणी आहे, जलजीवन योजनेचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे. यावेळी वावोशी गावातील सर्वच महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमची पूर्ण लाईन चालन झाले तरी लक्ष नाही देत तिकडं, पाणी नाही येत. मग त्याच्यावर आमच्या वाटची इकडे अर्ध्या लोकांची भांडणं होते, बायका बायकांमध्ये भांडण लावून देता का? मग ह्याचा अर्थ तुम्ही भांडणच होतं कंपल्सरी. आमच्या आलेलं पाणी नाही येत म्हणजे आम्ही शिव्या देतो यांना, देणारच. त्या आलेलं पाणी येतं आणि ह्या आलेलं पाणी नाही येत, मग लक्ष कोणी दिलं पाहिजे?
त्यामध्ये का आमचा पुरुषांचा सहभाग नाही आम्हाला. हा, आम्ही आजी आम्ही आजी स्कीम चालवतो, म्हणजे ही प्रायव्हेट स्कीम चालवतो आम्ही, त्याच्यामध्ये आम्हाला पुरुषांचा सहभाग नाहीये. कुठे पाईप खोदायचा झाला, कुठे काय करायचं झाला तर आम्ही महिला स्वतः जाऊन करतो.
ते महिला काढतात,
बोर एवढी मोठी बोरवेल आम्ही स्वतः महिला जाऊन ओढतोय तिथं. चाळीस चाळीस पन्नास पन्नास फूट लांबीचे पाईप आम्ही स्वतः ओढतोय महिला आम्ही जाऊन. बरं, गावातल्या महिला न घेता आम्ही दहा पंधरा जणी कमिटीवर त्या स्वतः जाऊन तिथं ओढतायत. ही आम्ही आम्ही कोणाला सांगणार ही व्यथा आमची?
नाही आमची नाही ग्रामसभा व्यवस्थित लावा, नाही त्यांच्यापर्यंत पोहोचत.
महिनाभरात आम्हाला सांगावा काय ते, नाहीतर आम्ही पंचायत समितीला जाऊ.
आठ दिवसात आठ दिवसात पंधरा दिवस लावला ना का महिना लावल. हा, महिना नाही गेला पाहिजे, पंधरा दिवसात पण आठ दिवसात झाला पाहिजे काम.
नारळ फोडतात तरी कसं नारळ फोडतात? याचा अर्थ गरीब महिला म्हणून त्यांचा तुम्ही फायदा घेता काय?
लवकरात लवकर पाणी यायला पाहिजे, सोय व्हायला पाहिजे.
काय काय म्हणणं आहे?
लवकरात लवकर आमची पाण्याची सोय व्हायला पाहिजे.
लवकरात सोय व्हायला पाहिजे, आठ दिवसात व्हायलाच पाहिजे.
अन्यथा
नाही,
पुढे बायका जाणारच पुढं, कारण बायकांना त्रास होतो हा पाण्याचा.
पंचायत समितीला जाणार आम्ही.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.